शुभ सकाळ मित्रांनो. तर आम्ही आता आलोय गावाला आणि गावचं वातावरण तर खूप मस्त आहे. तर बघू आता पुढचे आम्ही व्हिडिओ काढतोय तर गावी कसलं वातावरण आहे, काय आहे तर, आणि पुढील व्हिडिओ तुम्ही ओव्हरऑल बघू शकाल आमच्या आता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शुभ सकाळ मित्रांनो. या नाश्ता करायला गावची सकाळ. आम्ही आता जस्ट आलो मुंबईवरून गावाला ट्रॅव्हलिंग करून, आता आंघोळी केली. तर सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये बघा ही गावची भाजी आहे कसली ती आईला विचारू, आणि भाकरी, आणि हा समोर असणार निसर्ग. चला बघू आतमध्ये नाश्ता करू. तर मित्र आता आम्ही बसले भाकरी खायला. अमित, आ दादा आणि ही माझी भाकरी.
फिरायचं फिरायला फिरायला जातोय.
काय कसली भाजी
रोवण
सांग आता कॅमेऱ्याला रोवणाबद्दल सांग का?
रोवणाची भाजी नाही
कुठं भेटते रोवणं, कसं भेटतं?
आता हे जायचं काढलं त्यांच्याकडे सगळं आहे गाडी.
आम्ही जाऊन जाऊ.
हे रोवणं आता ही रोवणं बाबाने आणला नाही काय?
ही आपण का काका आणली संध्याकाळी.
सकाळी गेलो होतो.
आता हे जाणार आहेत आणायला.
कधी वाजता?
बघितला नाहीत काय?
त्यांना विचार, ते आता त्याचं पूर्ण
मग आम्ही जाऊया बाबांबरोबर.
हा,
त्यांना सांगितलं
हा हा सांग.
कलर बिल आहेत ना बारकं बारकं हे असं काय त्यांना तीन आणून ठेवणार. बोलावलं तुझा आणला ती बरी सुंदर
मित्रांनो आपण ही भाजी खाल्ली ही रोवणाची, त्याच्याबद्दल आहे काहीतरी माहिती सांगते आपल्याला. असा कोणती आहे रोवणं ही?
रोवणाची भाजी
हा, ते कसे असतात रोवणं?
ही बघ कशी असते.
अच्छा, हे रानात भेटतात.
हा रानात असतात.
हम्म, ती भाजी कशी करायची त्याची?
आता आणून पुसायची, गरम पाण्यात टाकायची आणि मग फोडणीला द्यायची, मसाला टाकायचा.
हा.
चिकन सारखी लागते पण सेम.
हा चिकन सारखंच करायचं, चिकन सारखंच होतं.
हम्म.
हे फक्त ही भाजी पावसातच भेटते. सरासरी भेटत नाही ना कोणाला हे रोवणं? रोवणं भेटत नाहीत ना असे सरासरी.
जागे जागेवर असतात, जिथं रुजायचं तिथंच रुजतात.
म्हणजे पहिल्यातल्या माणसांनाच माहित असते ते कुठं स्पॉट आहे.
हा आमच्या घरबंदावर रुजायची ती आता बंद झाली.
अच्छा,
म्हणजे बाबांना आपल्या माहिती आहे याच्याबद्दल माहिती.
तिकल रान फिरून आली सगळी.
असं आहे का?
तर नंतर जाऊ आपण बाबांबरोबर, कुठे भेटतात ते बघू.
एक नंबर आहे तो.
चला मित्रांनो, तुम्ही पण नाश्ता करायला या, आम्ही पण नाश्ता करतो. मित्रांनो आता आपण वाड्याची चाललंय. बाबू काय बाबू काय करतोय?
गाड्या कुठं आहे?
हात लाव राजाला,
मग मला बैल दाखवतो आमची. हा बघा
राजाला हात लाव, उलटा लाव, सरळ राहा.
निशिदा रा,
हा तिकडे पाठीला लाव. मारत नाही,
त्याला घाबरत ना हा.
घाबरत नाही,
आणि त्याला ते त्या त्या बैलाला लाव.
त्याला घाबरतो
<laughs>
तो. बैल दाखवते बोल
जा ह्याला घेऊन जा आता,
इकडे. नको, त्याची मला पण भीती वाटते.
जा बघ तर.
नको, मी पहिल्यांदा आलो.
थांब बाबा जात आहेत बघ.
बाबा दाखव दाखवते. दुसरा बैल बघा इकडे सोड.
थांब, अरे
आज गेलो आज गेलो रे.
थांब जरा, तू कशाला आत जातोय? आत कुठे जातोय?
इकडे आतमध्ये पेंडा आहे,
चल बाबू.
तो बैल दाखव जा ना, जा की इकडून पाटणं.
बैल बघितला
काय नाही करत.
हा मी पहिला वाला बैल ना?
नाही, आता घेतलेला नवीन.
कोणता? हा आता घेतलेला असेल.
तो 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 पाडा.
आणि हा राजा,
हा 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 तो पाडा.
हा राजा, हा भारी बैल आहे.
आणि तो पांढरावाला विकला, तो पहिला राजा होता तो.
हा त्यानं शेण तुडवला ना बघ.
कार्याला केलं.
राजाला हात लाव, राजाला हात लाव एकदा.
हे बघा चॉकलेट कॅडबरी, कॅडबरी.
हा हा आता घरी जायचं आता.
यू मी तर बिना चपलाच आलोय.
हा अळूचं पान बघ, अळूचं पान.
हा रोना विना घेतो. ते आहे ते आलूची पानं.
पाणी आणलं जात.
बा इकडे कवडं पण आहे. इकडे कोंबडी नाही येत आता. आणि ह्यांच्या घरातली गेली कुठे सगळी?
पहिली सारखी
हा त्यांच्या घरातली गेली कुठे?
मोकली नाही जायला.
काय?
या अनिता आहे, यांच्या घरातली गेली कुठे?
आधी आम्ही घरी जाऊया.
हा हो, इथं फाशी लावायला पाहिजे. कवडे बाय, कवडे दाखव दोन, ते बघ, ते बघ दोन बसले फांदीवर.
कवडे आले पाहिजे. कुठे आहेत? कुठे आहेत?
झूम कर, कागद दाखव.
हा बघा कवडे.
हा पहिले पकडायचे लय
नंतर आता टाइम नाही आपल्या, दोन दिवसात पाच केकडो ना.
काय नाही. चल चल असं नाही काय आता आकूर बिकूर भेटलं तर काढूया ना.
पाण्याचं
हा आकूर बिकूर घेऊन येऊया खाली.
सगळं पाणी इथे.
पाणी नाही येत आहे. पण तू बोलणार कधी नीट? कधी बाबू बोलणार तू?
काय तू दात कोण नेला बाबू? हा
हा बाबू दात कोण नेला तुझे?
पडशील.
बाबू मासे बघ, हे बघ मासे, हे बघ मासे.
हे बघ इकडं पाणी येतंय.
बेडकाची पोर आहेत ती.
कुठे आहेत? कुठे आहेत मासे? बेडकाची पोरं आहेत.
चल
मित्र हा बघू शकता आमच्या गावचा निसर्ग. अशा या निसर्गरम्य वातावरणात आम्ही चाललो आता जंगलात, म्हणजे रानात गावच्या भाषेत. हे बाबा आमचे, ह्या आन्या, हा आमचा मामाचा मुलगा बारका आणि हा अमित. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आता पुढे. हा जाऊ, चला परत मित्र घरी जाऊया आधी. हे आणि ताईचं घर, ते आता कुठे गेले आणि ताई?
तायडीचं घर बघ,
हे ताईचं घर, ताई पण आता मुंबईलाच आहे.
सगळी घरं बंद आहेत आता,
सर्व घरं पण गावी कोणच नाही.
कोण नाही.
हो हो, काय निसर्ग आहे आम्ही ते बघ साईट हो. हो हो, हे माझ्या मामाचं घर आणि हे दुसऱ्या मामाचं घर अजित मामाचं, ते पण आता मद्रासला असतो. चला तर पुढचा व्हिडिओ बघू थोड्या वेळात. वर आज आपले काय कोंबडी वडे आणि सुका कोंबडी. आता आपण मार्केटमधनं कोंबडी आणले, तर बघू पुढची रेसिपी काय काय आहे. चला तर बघू कोंबडी कशी कापतात ते. अरे अरे गेली कोंबडी. आज हमारे घर में कोंबडी वडा, कोंबडी रस्सा, इसको मुंडन करेगा और इसको मुंडन करेगा.
व्हिडिओ काढतोय वरनं.
सिरियस लागा कशी करणार
पाय
मासे. ही मोठी आहे की ही मोठी आहे अमित? बघ कुठली मोठी वाटते? ही ही वजनान जास्त आहे, ही कमी आहे. बस स्टॉप कर.
हलकी असतील ना ते, वजन पण नसतील, उंच द्यायला असतात.
हम्म, पळत नाहीत ना जास्त.
नाही, त्यांना हे भांड वाजवायला लागतं, असं ताट वाजवलं ना की सगळी जातात झाकायला.
हम्म, आपले दुपारची वेळ आणि आमच्याकडे आता बनतात कोंबडी वडे आणि चिकन वडे. तर जरा दाखवतो तुम्हाला. हा मागला दरवाजा आमचा, आमच्या मागची बाजू तिथे आम्ही आता खाली तर आची.
हे चिक कोंबडी रस्सा आटायचं रे आम्ही अजून.
अरे थांब की.
बंद आहे, बघतोय तो
शिजले काय? उतरशील?
ना, अजून पाणी आहे,
थांब तरी तेवढं पाणी आहे.
पाणी पाणी नको राहू. चालू. जब्बर टेस्ट आली आहे कोंबडी वड्याची. आता मी तुम्हाला फोड खाऊन दाखवतो. हम्म, अफलातून. आणि आता कोंबडी वडे दाखवतो, आमच्याकडे कोंबडी वडे पण करतात. मामी आमची लाजते व्हिडिओ समोर यायला, मध्ये तोंड नाही दाखवत आहे. बघा आवाडा सोडला आणि तिने आता बुडबुड बुडबुड बुडू. आता आवाडा झाले तयार.